नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपले channel Indian mom of trials अपर्णामध्ये. तर सकाळीच आम्ही सौदीवरून इथे आलो आहे मुंबईला. त्यानंतर छान निवांत आराम केला आणि इथे तुम्हाला दिसत असेल <laughs> छान असा आराम केला. त्यानंतर आम्ही गेलो मॉलला आणि ॲक्च्युली मॉलला जायचं होतं आम्हाला साडे अकरा बाराच्या दरम्यान, पण इतकी छान झोप लागली ना की म्हटलं चला मॉल तर आपण नेहमी बघत असतो, त्यामुळे थोडा अजून झोप घेतली आणि मग आम्हाला निघायला वाजलेले दोन आणि आमची ट्रेन आहे आता आठला. सो दोन वाजता आम्ही निघालो आणि साडेचारला आम्ही तिथनं परत आलो. सो आम्हाला इथे यायला परत पाच वाजलेत आणि आत्ता वाजलेले आहेत साडे पाच. आता नाही शो करणार आहेत, साडेपाच वाजलेले आहेत. मी जस्ट माझी एक राईडसुद्धा बुक करून घेतली आहे. सो इकडे ती बुक होते, ऑलरेडी बुक झाली होती पण ते अपडेट करायला दिलं आहे परत, I don't know why. So इथनं आम्हाला जायचं आहे आता सी एस टीला आणि तिथनं आमची ट्रेन आहे नागपूरकरिता जी आठ वाजता आहे. सो साडेपाच वाजले आहेत, अजूनही राईड बुक प म्हणजे अशी झालेली नाही. बघूया आता काय होतं तर, किंवा मग इथे जर मिळाली काही टॅक्सी तर आम्ही त्याने जाणार. जायला सुद्धा एक दीड तास लागणार. आणि त्यानंतर आमच्याकडे सहा सात ज्या बॅग्स आहेत त्या आणि जे काही शॉपिंग केली. सो मी आत्ता ना तुम्हाला आम्ही कुठे गेलो होतो ते सुद्धा दाखवते, ते क्लिप्स आता ॲड करते आणि इथनं निघते. आणि त्यानंतर आमचा असा ट्रेनचा प्रवास कसा होणार आहे तीन बाळांसोबतचा हा सुद्धा तुमच्याशी शेअर करते. तर चला. मुंबईला आल्या आल्या आम्ही ज्या मॉलला गेलो तो म्हणजे आर सी टी मॉल आणि इथे आल्या आल्या ना छान असा आम्हाला ऑफर दिसला शूवर आणि सेम ब्रँड जो आम्हाला हवा होता, त्यामुळे इथे इथनं आम्ही बरेचसे शूजसुद्धा घेतलेत माझ्यासाठी, सारंगसाठी आणि बाकी शॉपिंगसुद्धा केली. आणि त्यानंतर आम्ही निघालो आहे हॉटेलला जाण्याकरिता.
हॅलो.
श्रेयन आता बोल हॅलो.
हॅलो. आता आपण आता आपण आजी आबाच्या घरी चाललो.
येस,
मग कसं वाटतंय ऑटोत बसून?
खूप छान, खूप म्हणजे I think एक वर्षानंतर बसलोय आपण. लास्ट इयर आपण जेव्हा मुंबईला आलो होतो तेव्हा बसलेलो आणि आता डायरेक्ट वर्षभरानंतर.
इथे बघ.
श्रेयन तुला कसं वाटतंय ऑटोत बसून? तुला कसं छान मजा येते?
छान.
आणि श्रेयनला ना सगळं दिसतंय ना, असा कारमधनं जितकं क्लिअर नाही दिसणार तितकं इतकं छान दिसत, खूप मस्त आहे.
आम्हाला क्रॉस दिसलं होतं.
काय दिसलं होतं?
क्रॉस.
क्रॉस दिसलं होतं. ओ क्रॉस, अरे बापरे,
हे दिसलं मला. मला पण दिसलं. मला पण बघायचं. आई, तिकडे पण नाही चाललो आपण.
हा नाही नाही तिकडे नाही चाललोय आपण, आपला हॉटेल दुसरीकडे. <laughs> तर फायनली आमची कॅबसुद्धा बुक झाली आणि संपूर्ण सामान आम्ही कॅबमध्ये भरून घेतलं आहे आणि निघालो रेल्वे स्टेशनला जाण्याकरिता. आणि इथलं वातावरण दुपारी जरा गरम होतं, पण इव्हिनिंगला जेव्हा आम्ही निघालेलो ना तेव्हा इतकं सुंदर आणि डोळ्याला इतकं छान वाटत होतं हे सगळं बघताना. तर म्हटलं चला काही दृश्य तुमच्याशी सुद्धा शेअर करावी म्हणून काही क्लिप्स तुमच्यासोबत शेअर करत आहे. पण आजच्याच दिवशी झालं असं की खूप जास्त ट्रॅफिक जाम होतं, त्यामुळे आम्हाला पोहोचायला अगदी कमी वेळ राहिलेला होता. म्हणजे तुम्ही समजू शकता की सव्वा आठ वाजताची आमची ट्रेन, आम्ही आठ वाजून पाच मिनिटानंतर रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहे. अशी काहीशी आमची परिस्थिती होती आज मुंबईमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता ट्रॅफिक किती जाम आहे ते. तर अशा पद्धतीने ना आमचा थोडा बाय रोड जो प्रवास होता मुंबईमधला हॉटेल टू आमचा रेल्वे स्टेशनचा, हा थोडा हेक्टिक होता. आणि आम्ही निघालेलो सहा वाजता आणि सहा ते साडेसात आम्ही फक्त रोडवरच होतो. तर ठीक आहे, पण आम्ही ऑन टाईम ॲक्च्युली पोहोचलेलो रेल्वे स्टेशनला, त्यामुळे जरा बरं वाटलेलं. नाहीतर जरा डोक्यात असं टेन्शन होतं शेवटपर्यंत की आपण ऑन टाईम पोहोचणार की नाही म्हणून. तर फायनली आम्ही पोहोचलो रेल्वे स्टेशनला आणि इथे सुद्धा प्रवाशांची किती गर्दी आहे ना, म्हणजे रोजचा प्रवास करतातच आणि करायलाच हवा, मला तरी असं वाटतं. आपण नेहमी जग फिरतीवर असायलाच हवं, घरी स्तब्ध बसल्यापेक्षा खरंच आपण कुठे ना कुठे प्रवासाला जायला पाहिजे. आणि इथे कुली जे होते ते ऑलरेडी आलेत आणि त्यांनी आमचं संपूर्ण सामान जे आहे आमच्या डब्यापर्यंत घेऊन गेलेत. तर यावेळेस जसं तुम्हाला म्हणाले की प्रवास थोडा वेगळा आहे, तो का हे तुम्हाला समोर कळेलच. तर चला. सो
आई पण सीट खुलली आहे ना. दिल्ली आपण रेलवरून जातो.
Stay here. बसू बेटा, तुम्ही का इकडे येत नाही माहिती नाही.
माझी छान आहे. माझी बाजू
ते स्टूल सारखं काहीतरी आहे.
तर आम्ही ना खूप बुक केलेला, सो असा हा आहे. मी तुम्हाला सुरुवातीला पण जरा दाखवलेला आणि इथे छान असं अरेंज करून घेतलं सगळं. हे सुद्धा आम्हाला थोडं नीट लावून घ्यायचं आहे, पण सारंग गेलेले आहेत जेवण आणण्याकरता, कारण कारण हा आमची ट्रेन आता दहा मिनिटानंतर सुटणार.
ना ते कशी
जसं तुम्ही बघितलं की यायला सुद्धा मला फार वेळ लागला, कारण ट्रॅफिक खूप जास्त ट्रॅफिक होतं. त्यामुळे इकडे मी बसून बसून का जरा पण थकली आहे मी सुद्धा. आणि इथे छान असा आरसा आहे. सो उद्या जेव्हा आम्ही नागपूरला उतरणार ना, तर मी आताच छान अशी रेडी होणार.
आई आमच्यासाठी वॉच
<laughs> I hope so माझी झोप छान झाली तरच. आणि इथे मुलांना तर नाही, मुलांना आम्ही खाली झोपू, मे बी इथे सारंग किंवा मी झोपणार वर, आणि मुलं इथे.
नाही.
नाही बाळा, तुम्ही पडून जाणार. इथे बघ, हा बॅरियर जरी असला ना तरी पण पड्या पडण्याची भीती आहे. तर सारंगने आत्ता जस्ट जेवण आणलंय आणि इथे थाळ्या आणल्या आहे चार व्हेज थाली. आणि आत्ता जस्ट आठ वाजले, माझं <laughs> घडा पण बंद पडलाय. मुलांना भूक लागली होती, त्यामुळे त्यांनी त्यांचे त्यांचे ते छान असे चिप्स खाल्लेत. माझ्या बहिणीचा कॉल येतोय कंटिन्यू की दीदी तू कुठे आहे विचारायला. सो आता मी तिच्याशी बोलते आणि नंतर आमची जशी ट्रेन सुरू होणार त्यानंतर आम्ही ह्या जेवणाचा सुद्धा आनंद घेऊ.
मम्मी मम्मी आहे का?
काय करते तुम्ही सगळे?
चिटोज खातोय.
चिटोज खातायत.
इंडियातलं चिटोज म्हणजे कुरकुरे.
येस, कुरकुरे बरोबर. <laughs> आणि अजून आमच्या ट्रेन सुटायला तीन मिनिट राहिले आहेत. सो तीन मिनिटानंतर ट्रेन सुटणार. कसं वाटतंय तुला इथे? छान. <laughs>
आणि मला गरमी होत आहे.
तुला गरमी होते? अरे बापरे.
मला पण.
तर फायनली आमची ट्रेन सुटलेली आहे आणि इकडे बघा इरा, सॉरी निया आणि श्रियान किती मस्त बसले टेबलवर. इकडे आहे माझी इरा. इरा कमी आहे. सो इरा हा ना, आणि सारंग जे आता जरा अरेंज करताय, सगळं सगळं अरेंज करताय आणि मस्त एन्जॉय करणार आहे. आणि ऍक्च्युली ना श्रियान काय बोलला बसल्या बसल्या ट्रेन सुरू झाल्याबरोबर की आई मी आता झोपू. काय बोललेला तू? काय बोलला? नीट बोल.
मी आता झोपू आहे.
मी आता झोप.
ए मी
काय
ए श्रियान, तुला मजा येते का?
हो.
खरं?
आई, आपण कधी पोहोचणार आहे नागपूरला?
आता झोपायचं आणि उठलो की डायरेक्ट ना.
सकाळी आता झोपायचं. आणि जसा ना सारंगनी जेवण आणलं की लगेच सगळ्या आम्हाला भूक लागली आहे आणि ट्रेन सुरू झाल्याबरोबर आम्हाला झोपायचंय, बरोबर? तू झोपणार आहेस ना लगेच?
नाही, त्यांचं क्रेज कशाच आहे की वर झोपायचंय.
वर झोपायचं, येस, इथे झोपायचंय सगळ्यांना. आणि आता सध्या आम्ही इथे सामान ठेवलंय. काय?
टोमॅटो सूप
तर सारंग आता इथे टोमॅटो सूप घेत आहेत
वीस तीस तीस.
आणि टेस्ट करायला म्हणून मग फक्त एकच घेतोय, कारण ऑलरेडी मुलांनी ना असे खूप सारे पॅकेट्सचं खाल्लंय, हो ना?
आणि आता आम्हाला भूक नाहीये.
मला मिळाला नाही.
अरे तू आत्ताच बोललेली जेवण करायचंय. <laughs>
आता भूक नाहीये
अरे भूत येणार आहे भूत.
भूक नाहीये, कसे असणार ना हे खाल्लं.
म्हणून एकच बाउल मध्ये घालणार.
एकच घ्यायचं. Good good good, be careful.
मला
ए, बाहेर किती अंधार आहे आई.
बाहेर अंधार, कांचना येणार आहे.
म्हणजे भूत येणार आहे खालचं ना,
अरे बापरे.
भूत येणार आहे भूत.
कलर जरूर आहे पण
मी थोडस ट्राय करणार बाबा.
हा टेस्ट टेस्ट मला मी करू?
तू करून बघ.
कलर बघ नाही भूत.
ओके.
मला
टेस्ट काय भारी आहे.
पाहिजे अजून?
हा घे ना दोन.
आ मला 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 ट्राय करू.
हे पकड मग.
हा देते एक मिनिट, बाळा गरम आहे.
नाही, एक अजूनच घेतो.
मी धरू?
मोबाईल <laughs> नको, मीच पकडते. नको बाळा, thank you so much. आणि तो खूप गोड दिसते निया, किती क्यूट बसली आहे तिथे. आणि
आई भूत येणार नको बोलू.
मला ट्राय करू दे. नाही, मला ट्राय करायचं.
चुप रे, भूत वगैरे काही नसतं. ओके कर. बघ माझ्या अंगावर. हा पी.
हे खाली वरती चाललंय.
अच्छा,
ऐ इकडे टाकते.
how is the taste?
छान आहे
हा,
एकदम पुलीसारखी.
खूप छान आहे.
फूक मारायचं असतं त्याला आणि मला लाजतंय बाळा ते. Be careful.
मी धरू?
नको नको, खूप गरम आहे. जमलंय? कसं आहे टेस्ट? आवडलंय? काय काय तिकडं आ- आता तिकडनं दिसतंय ना तुला सगळं?
मी प्ले करू ते.
ऐक ना, तिकडनं सगळं दिसतंय ना? आता बाबा येणार. हा, देते तुला. बाबा येणार, मग आपण हे डोअर बंद करूया. ओके?
अरे बाबा,
जुग जुग गाडी, जुग जुग गाडी, जुग जुग
आले? बरं, तू साईडला हो, त्यांना येऊ दे.
बस बस बस, अशी अशी हलते ना.
गाडी, जुग जुग गाडी,
मला दे माझं.
आपलाय टच
जुग जुग गाडी, जुग
आपलंय का
नाही करायचं.
जुग गाडी, जुग जुग गाडी.
ऑलरेडी हे आहे, हे पण खायचंय. तर आता इराणियाला जेवण करायचंय, त्यामुळे ना त्या छान अशा वेट वाईप्सनी हँड क्लीन करून घेत आहेत. श्रियांचं तर फेस पण क्लीन करायचं काहीतरी प्लॅनिंग आहे. काय करतोय तू?
हे फेस फेस
आई, हे कुठे टाकू?
फेस हे डस्टबिनला. डस्टबिन कुठे आहे? You know that. <laughs> Yes.
हा, मी भूत आहे.
तुला का ते मध्ये मध्ये भूताचं येऊन पडतं रे?
बोलले मी.
<laughs> छान आहे सुगंध. हम्म.
हा, मला बोलला.
ब्रेक मारला की मागे पडतो, स्पीड वाढवली की मागे पडतो.
<laughs>
केक.
येस.
Happy birthday to you.
अरे काय Birthday का कोणाचा?
कोणाचा बर्थडे? हिराचा बर्थडे आणि माझा बर्थडे का?
कार्टून आहे खूप.
माझा पण आहे.
हो, तुम्ही दोघे इतके छान बसले ना. हा, बरोबर आहे त्याचं. तुमच्या दोघींचा असतो तेव्हा त्याचा पण असतो ना.
Happy birthday to you. मला राईस पाहिजे.
नको, थांब दादा.
बघ तुला काय आहे त्यात ते चेक कर. Wow,
One sweet.
Wait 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 wait,
Hello.
Sweet पण आहे.
घाई नाही करायची, घाई नाही घाई करायची नसते.
गॉड ब्लेस.
मला का ढकलले?
वाव,
माझं स्वीट.
काय काय आहे. आणि बघ, हल्लं ना की सगळं अंगावर पडणार, त्याच्यामुळे ना नीट जेवायला बसा. असं बसा जेवण करायला. आणि इथे बघा काय आहे, चपाती. I think चार चपात्या आहेत, पाच आहेत.
पाच आहे ती
ओके, पाच. अं, पनीरची भाजी, ही flower Mix veg, इकडे सॅलेड आहे, इकडे छान असा जिरा राईस, इकडे दाल तडका.
mix veg. आणि पिकल विसरलं वाटतं.
पिकल नाही, तिथे स्वीट होतं सारा.
अच्छा, ओके, घेतलं.
हा, हिने स्वीट घेतलेलं हे बघा हिने.
मला स्वीट पाहिजे.
आणि यात आहे छान असं लबान, सॉरी लबानच येतं, ताक हो ना.
हा,
आता मुलांनी जेवण स्वीट पाहिजे.
आई, मला स्वीट पाहिजे.
ओके बाबू, तू स्वीटच खा. ओके, देणार बाबा आता.
कुठे स्वीट?
हे बघ, बाबा काहीतरी करतात, आपण मिरर मध्ये बाबांना कॅप्चर करतोय.
कुठे नाही आहे? चिंता काय आहे?
<laughs> सारंग बोलले पिकल विसरलाय तो, पिकल मस्त दिलाय बघा. आणि श्रियान, श्रियान बसलाय जेवायला. आणि इथे दोन थाळ्या आम्ही ओपन केलंय आणि दोन अजून आहेत. आता सारंग तिकडे ओपन करतील. इथेच बसूया ना आपण सगळे? ओके
या दोघींना यात जेवू दे, तू श्रियांना भरव, मी एक घेऊन जेवून घेतो.
ओके ओके, चालेल चालेल चालेल.
भरकन वेळ पण लागणार नाही.
हम्म. तर अं, मी पण ट्राय करते.
टेस्ट कशी आहे ते सांगते, हम्म, कारण हे I think नीलमचं आहे ना?
हा, स्टेशनवरचंच रेस्टॉरंट.
हम्म खरंच एकदम अगदी हॉटेलसारखी टेस्ट आहे माहिती आहे सारंग. आणि पिको ओपन करायचं राहिलंय. आता इराणियन इथला स्वीट घेतलंय ना. अरे हा बघ काय करतोय स्वीट वरलं पण.
हां.
सो आता मी इथे लोणचं पण काढून घेतलंय मस्तपैकी. आणि पहिला घास जेव्हा घेतला ना का भारी वाटलंय. आता मी ही भाजी टेस्ट केली आहे मिक्स व्हेज, आणि एक ना मी आता जरा पनीर टेस्ट करून बघते कसं आहे ते.
खूप छान आहे पनीर.
खूप छान आहे, तुला आवडलं?
हो ना, खूपच छान आहे का बाळा?
हम्म, बाबांना सांग.
इरा, कसं आहे?
अगं पाणी कुठे? पाणी पाहिजे.
आणि लोणचं सगळं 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 भारी.
पाणी मी देतो.
मस्त जेवण होणार आहे.
थांब बाळा.
मस्त ट्रिप आपली, म्हणजे
I no no.
Travel जे करणार आहोत ना ते भारी होणार आहे.
Miss no.
नको खाऊस, असू दे.
Miss no.
तुम्ही पण घ्या सारंग आता.
हा, मी घेतो sweet.
Okay.
Two, three, four.
Three, one, two,
One, two, three, four.
four, five, six, four, one, two, four, one, two,
One, two, three, four. One, two, three, four. One, two, three, four.
आवाज नको करू.
One, two, three, four.
one,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
five,
One, two, three, four, five,
four,
काय सुरू आहे ग? काय काय आहे हे one two three four?
six, seven, eight, nine.
eight, nine, one, two, three,
One, two, three, four. One, two, three, four.
four.
Niya Ira ते कर ना, डान्स कर ना एखादा छान मस्त डान्स करत होता ना तुम्ही.
आज की रात
तर मजा.
आंखों से लीजिए, आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए, आज की रात मजा हुस्न आंखों से
हात हात हात. काही टीव्हीची गरज नाहीये आपल्याला
जिथे मी बसलो
लीजिए.
सारंग.
तिथे चालली आहे.
<laughs> आणि ते ग ते कुठलं गाणं आहे? मेरे मेहबूब.
मेरे महबूब मेरे महबूब मेरा अड़पना तो बनता
हा अडपना. अरे बापरे.
दडपना तू
है, मेरे
आ दुडपना.
दडपना नाही,
महबूब मेरे महबूब
तडप ना.
तडपना.
दडपना.
इरा जरा मागे हो ना.
तड़पना तो बनता है.
आता कर मेरे मेहबूब.
निया निया पण छान करते. निया, कुठल्या दुसऱ्या दोनदा करून दाखव.
निया मला खूप आवड मला नियाचं खूप आवडतं. हा कसं
हा.
नाही येत.
काय आहे हे नवीनच?
तेरी
बातों
तेरी बातों में ऐसा उलझ बैठे मैंने दिल को दिया, तेरी मैं ऐसा उलझा जिया बैठे ही बैठे मेरे दिल को
मेरे दिल को दिया.
तर आमचं छान जेवण झालंय आणि इकडे इराचा अजूनही dance करणं सुरू आहे Continue.
One, two, three, four.
इराणी याचा dance पण
One,
नको ते नको.
झालाय, म्हणजे जेवणानंतर एक मनोरंजनाचा कार्यक्रम पण आमच्या इकडे झालाय.
one, two, three, four. One, two, three, four.
आणि आता आम्ही झोपणार. आता वाजलेले आहेत, Share आता किती वाजले मला जरा check करू दे ना.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
आता वाजले दहा. सो जरा आम्ही ना झोपण्यासाठी लागणार ते सगळं अरेंज करून घेणार.
One, two, three, four, five, six, seven,
अगं दोन minute शांत राहा ना. सगळं अरेंज करून घेणार आणि जरा वेळानंतर झोपणार. <laughs> काय तुझा डान्स सुरू आहे कसं?
one, two, three, four, five, six.
हिचं तेच सुरू आहे
One, two, three, four, five, six.
आणि Continue त्यांचं ना डान्स आणि हे सगळं सुरू आहे.
One, two, three, four. One, two, three, four.
वरती सरक जरा.
मी या बरीच जागा आहे ना.
बस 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 बस.
मी काय म्हणते, तिथे एक पिलो लावूया आपण.
हो, लावायचीच आहे.
Oh, pillow द्या, पिलो.
नो.
पिलो लाव बाळा, तिथे उभी उभी लावशील अशी.
दादा,
नाही ग, अशी. येस,
सोड सोड, सोडून दे.
मी आता कुठे झोपू?
तू नको झोपू, तू खाली ये.
उशी घ्यायची नाही, हे डोक्याला लागू नये म्हणून उशी आहे. खाली सरका.
हा, खाली सरक बाळा.
ए इरा, झोप.
<laughs> श्रियान, तू पण वर झोपतोय? मज्जा आहे मज्जा. आणि ना पांघरून द्यायचंय ना, पांघरून द्यायचं ना.
आई
हा काय बाळा, कोण आलंय मला? तर रात्री छान झोप झाल्यानंतर मला माझ्या डोळ्यावर कळत असेल की खूप छान अशी आमची झोप झाली आहे. इकडे झोपलंय इराणी आणि इथे आहे श्रियान, जो आता मस्त झोपलेला आहे. आणि आता पोहोचायला हार्डली पंधरा ते वीस मिनिट राहिलेले आहेत. तर आम्ही सगळ्या बॅग वगैरे ऑलरेडी सगळ्या पॅकच होत्या, पण आता इराणियाला इराणी आणि श्रेयांसाठी ना जरा हे काढायचं आहे, उनलन क्लॉथ्स जे आहे ते काढायचे आहे, कारण मुंबईला अजिबातच थंडी नव्हती आणि इथे फार थंडी आहे. जस्ट मी मम्मीला कॉल केला, त्यावरून कळालं की खूप जास्त थंडी आहे. त्यामुळे आता त्यांनासुद्धा पॅक करायचं आहे. म्हटलं त्यांना अगदी वेळेवर पाच मिनटं आधी वगैरे उठवावं, नाहीतर मग त्या फार गोंधळ करतील. सो आता त्यांना उठवणार, त्यांना रेडी करणार आणि मग जाणार आमच्या घरी. आणि असा आमचा छान असा ट्रेनचा प्रवास खूप छान सुखद झालेला आहे. आणि काल ना आम्ही चार प्लेट्स मागवलेल्या, म्हणजे सारंगी चार थाळी आणलेल्या, व्हेज थाळी. त्यातली एक थाळी जशीच्या तशीच राहिलेली आहे, अजिबात खायला जमलंच नाही. टेस्ट फार सुरेख होतं, पण क्वांटिटी अप्र म्हणजे जास्तच होती. फाईव्ह फाईव्ह चपातीच प्रत्येक याच्यात. आणि मग बोलतानाही <laughs> उठले. गुड मॉर्निंग, आपण पोहोचलोय नागपूरला. शोना, Ira, good morning, good morning, good morning. <laughs> असं गोड पाखरू आहे माझं. सो आता इरा उठ बाळा, आपल्याला स्वेटर वगैरे घालायचंय. उठ राणी, पोहोचलोय आपण. तर चला आता मी लगेच मुलींना रेडी करते. तुम्ही बघितलंच इरा किती गोड उठली आहे ती. इरा, इरा इकडे बघ एकदा.
<laughs> नियाला पण उठव. निया, ए निया, ते बघा निया किती गोड झोप. अरे थांब,
देतो गरम
मी घालून देणार आहे, तू थांब तर.
ते देतच नाही.
देणार आहे घालून, वेळ लागतो बाळा. हात टाक. इकडे आपली इरा रेडी आहे. इरा दाखव.
<laughs>
आणि इकडे माझा श्रियान पण रेडी आहे.
टेडी बेअर,
श्रियान पण रेडी आहे. टेडी बिअर झाले तुम्ही आता.
श्रियान से हाय.
आणि अरे वा,
हे बघा टेडी बेअर.
मी करून देते तुला, थांब जरा. आणि प्रकाश पण किती छान पडलाय.
मी पण दिसतोय. आणि बाहेर बघू कसं दिसतंय.
तुम्ही पण दिसता. हा, पोहोचलोय आता आपण. ये बाळा.
सनराईज दिसतोय, ऑरेंज सन.
हो, मला खूप छान वाटलं.
काय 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 हे बघ, काय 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 बोलते सारंग.
ऑरेंज सन असतो, येलो सन असतो. मला ट्रेन मध्ये झोपून खूप छान वाटलं.
ट्रेन,
छान झोप झाली का ट्रेन मध्ये?
हो,
ती बोलते आई फ्लाईट पेक्षा ना ट्रेन मध्येच छान वाटतं. हो ना,
फ्लाईट पेक्षा ट्रेन मध्ये मोठी झोप झाली.
मोठे वाटतं, मोठी झोप होते.
<laughs> मोठी झोप.
हो.
तुला कसं वाटलं श्रियान?
मला हे नको.
छान वाटलं का?
अरे नाही, ही टोपी घालायची कारण खूप
हेलिकॉप्टर मध्ये
हेलिकॉप्टर मध्ये कधी? आता श्रियांचा नेक्स्ट प्रश्न काय माहितीये? हेलिकॉप्टर मध्ये कधी?
हेलिकॉप्टर मध्ये कधी.
बसू बसू हेलिकॉप्टर मध्ये एखाद्या वेळेस.
समोर बघ बरं मला जरा.
तिथे नाही झोपतायत.
हेलिकॉप्टर मध्ये नाही झोपतायत.
अच्छा, तुम्ही काय झोपायसाठी प्रवास करता?
<laughs>
झोपण्यासाठी प्रवास. ताईचे केस जरा नीट करून घेते, कारण ही बोलली हिला कॅप नको तो बोलता. ओके चला, आमच्या सगळ्या बॅग्स तर आमच्या पॅक ऑलरेडी आहेत आणि आता खाली ज्या बॅग्स ठेवल्या त्या काढायच्या आणि निघायचं. तर आज सो असं छान आमचा प्रवास झालेला आहे आणि आता लगेच घरी पण पोहोचू. हो ना बाळा? आणि आपण आता कोणाच्या घरी चाललोय?
आजी
कुठे चाललोय?
आजी मला नानी ना
आजी आबारी नानी नानांकडे पण जायचंय ना, इव्हिनिंगला जाऊया. इकडे माझ्या तीन पिल्लू समोर जे सामान घेऊन चाललेत काका, तुम्हाला दिसत असेल हे बघा. सो इथे सुद्धा कुली करावं लागलं आम्हाला. आणि आता वाजले सकाळचे सात वाजून चाळीस मिनिट. तर जस्ट आम्ही घरी पोहोचलोय आणि घरी आल्या आल्या बघा हे खातायत लाडू. आणि इकडे आई. काय काय खाणार आहे तुम्ही? काय काय खाणार आहे इरानिया? अ? तर आता आम्ही आमच्या नागपूरच्या घरी पोहोचलोय आणि जस्ट मी आली आहे माझ्या बेडरूममध्ये. तर इराणी श्रियान छान तिघेही ना मस्त खाली आईनी जे लाडू वगैरे बनवले, इवन गाजर हलवा बनवले ते खात बसले आहेत. आणि छान आमची जर्नी झाली. तीन बाळांसोबत पहिल्यांदा ट्रॅव्हल केलं आहे, ओव्हरनाईट जर्नी आणि ट्रेनची जर्नी खरं तर, कारण फ्लाईटची तर आम्हाला सवय होतीच, म्हणजे मुलांनाही, पण ट्रेनमध्ये कसं प्रवास करायचा आणि मुलांना खरं तर ट्रेनचा प्रवास जास्त आवडला ॲज कम्पेअर टू airport sorry flight. So by एअरपेक्षा त्यांना बाय रोड जास्त आवडलेलं, बाय ट्रेन जास्त आवडलं आहे. तर असा खूप छान असा प्रवास झाला. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आशा करते आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.